श्राद्धाचे जेवण केल्याने काय होते पितृपक्षात श्राद्धाचे जेवण जेवावे का एकदा नक्की बघा श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ श्री नवनाथ या ग्रंथाचा नववा अध्याय पूर्ण पहावा येथे थोडक्यात देत आहोत बंगालदेश चंद्रगिरी ग्राम तेथील सरस्वती दयाळपती हीच मुलं होत नाही म्हणून पुत्रप्राप्तीसाठी मच्छिंद्रनाथ भस्म देतात व जातात ती ते भस्म उकिरड्यात टाकते बारा वर्षांनी नाथ पुन्हा येतात हकीकत कळते ते उकर्ड्यातून एक मुलगा बाहेर काढतात त्याला नाव गोरक्ष देण्यात आले गोरक्षनाथ यास घेऊन ते जगन्नाथपुरीकडे जातात मध्ये कनकगिरी ग्र ग्रामात भूक लागली म्हणून थांबले गोरक्षनाथाला जोडी देऊन भिक्षेसाठी पाठविले गावात एके ठिकाणी श्राद्धाचे जेवण चालू होते गोरक्षनाथाने भिक्षा मागितली तेथील स्त्रीने एक ताट पूर्ण भरून दिले कामापुरतं मिळालं म्हणून गोरक्ष ताट घेऊन आला आणि गुरुपुढे ठेवले नाथ जेवले त्यांना त्यातील वडा खूप आवडला गोरक्षाला वडा आणण्यासाठी पाठवले हो गोरक्ष गेला बाई म्हणाली पुन्हा फुकट देणार नाही गुरुसाठी पाहिजे ना मग डोळा काढून दे गोरक्षनाथाने एक डोळा काढून दिला बाईला वाईट वाटले तिनं ताट काढून दिले आणि डोळाही दिला पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये श्रीस्वामी समर्थ नक्की लिहा पुढे पाहू हाताने डोळा झाकून ताट गुरु पुढे ठेवले काय झालं ते कळाले गोरक्षनाथाचा डोळा पुन्हा बसवला आणि नंतर दोघांनी समाधानपूर्वक जेवण केले जेवण कशाचे होते श्राद्धाचे कोणी खाल्ले मचिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांनी कोण आहेत हे दोघे आपल्या सांप्रदायिक गुरु परंपरेतील मूळ मुख्य अधिनाथ मचिंद्रनाथ गोरक्षनाथ गहिनीनाथ ज्ञाननाथ ज्यांनी संप्रदाय वाढविला ते त्यांनी श्राद्धाचे जेवण केले दोनदा मागवून केले त्यांनी जर श्राद्धाचे जेवण केले आहे तर आपण कोण आहोत श्राद्धाचे जेवण नाकारणारे म्हणून कोणीही श्राद्धाचे जेवण करायला पाहिजे नाकारू नये महालय अमावस्या विशेष म्हणजेच सर्व पित्री अमावस्या सन तेराशे एकोणीसची महालय अमावस्या भाद्रपद अमावस्या शुक्रवार उत्तरा नक्षत्र आंगलं दिनांक बावीस सप्टेंबर तेराशे एकोणीस सिद्धांत प्रहर म्हणजे दत्तात्रेयांची मध्यान्ह भिक्षेची वेळ पिठापुरात अप्पल राज शर्मा पितृकर्म पूजेत श्राद्ध विधीत व्यस्त होते इकडे स्वयंपाकघरात सुमती मातेकडून श्राद्ध भोजन स्वयंपाक जवळजवळ पूर्ण झाला होता निमंत्रित तीन ब्राह्मण अतिथींची भोजनासाठी येण्याची वेळ जवळ आली होती आणि घराच्या दारात आवाज दनानला ओम भवती भिक्षां श्राद्धाच्या दिवशी पितृस्थानी व देवस्थानी निमंत्रित अतिथींचं भोजन झालेलं नसता इतरांना अन्न देणं म्हणजे रूढी नियमांच्या विरुद्ध पण माता ही अनुसयेचे तत्व आणि तत्त्व घेऊन आलेली आधीच्या जन्मीची सुशिला त्यात काही दिवस अगोदरच वडील बापन्नाचार्यांनी झालेल्या दृष्टांतनुसार सांगून ठेवले की बेटा दत्त कोणत्याही रूपात भिक्षेला येतील त्यांना विनमुख पाठवू नकोस हे आठवून माता सुमती श्राद्धाच्या तयार स्वयंपाकातील पत्र पदार्थ भिक्षेत देण्यासाठी तयार झाली तो आता अवधूत समोर उभे त्यांनी विचारले की माते तुझी मनोकामना सांग सुमती दत्ताचीच आई त्यामुळे आम्ही आम लोकांती नक्कीच वेगळी मागणार ती म्हणाली की जुने जाणते लोक सांगतात की दत्तप्रभू शंभर वर्षापासून श्रीपाद श्रीवल्लभ रूपात दर्शन देत आहेत मला त्यांचं दर्शन घ्यायची इच्छा आहे हे ऐकताच अवधूताने गडगडाटी कानठळ्या बसतील असे हास्य केले व सुमती मातेसमोर सोळा वर्षांचे सुकुमार श्रीवल श्रीपाद श्रीवल्लभ उभे राहिले भान हरपलेल्या सुमती मातेने श्रीपादांना साष्टांग दंडवत प्रणाम घालताच श्रीपाद म्हणाले की आई तू हे काय केलेस तुझी इच्छा सांग सुमती माता म्हणाली की तू आता मला आई म्हणालाच आहेस तर तूच माझ्या पोटी ये तथाच तू म्हणत श्रीपाद अंतर्धान पावले तेराशे वीस सालच्या गणेश चतुर्थीला श्रीपाद सुमती मातेच्या पोटातून ज्योतिरूपात अवतरले अवधूत दत्तात्रेया श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतरण्यास जी महालय अमावस्या व कारणीभूत ठरली प्रत्येक व्यक्तीने आपल्या परीने यथाशक्तीने कर्म करावे आणि श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूकडे आपल्या पितरांना सद्गतीसाठी विनंती करूयात पितृपक्षात पारायण करता येते का हो पितृपक्षात कोणत्याही ग्रंथाचे पारायण करता येते गुरुचरित्र नवनाथ भागवत श्रीपादचरित्र इत्यादी पितृपक्षात केलेले पारायण हे इतरांना पितरांना संतोषकारक असते दैनंदिन जीवनात पितरांची सेवा कशी करता येते सकाळी उठल्यानंतर देवपूजेच्या आधी नित्यसेवा ग्रंथातील पितर तुष्टीकारक स्तोत्र व बाह्य शांतीसुक्त वाचावे रोज पंचमहायज्ञ करावा नित्यसेवा ग्रंथात विस्तृत माहिती वाचावी या पंचमहायज्ञासाठी फक्त पाच मिनिटे लागतात दर अमावस्याला हिरण्यदान करावे एक दानवे पेढे पाच किंवा दहा रुपये दक्षिणा इत्यादी ब्राह्मणाला दान, इत्या दान करावेत दर अमावस्याला एक किलो कोळसा व तीन नारळ घेऊन त्यावर एक माळ महामंत्रुंजय जप करावा व जवळपासच्या जलात्या जलाशयात हे सोडून द्यावे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनेल सबस्क्राईब करा धन्यवाद